करायचं आता इथं
पाणी घ्या यातले वाळू
आणि महादेव काढायचा, पूजा करायची.
आणि आज चाललोय बायकोला घेऊन अक्कलकोटला आणि त्याचबरोबर गाणगापूरला. खूप दिवसाची तिची प्रबळ इच्छा श्री स्वामी समर्थाला पाया पडायला जाण्याची.
हो चला तर निघालोय, लेट झालंय, 8ला निघायचं, 8:30 वाजले, पण सगळे रेडी आहेत मस्त.
चल.
सगळ्यांनी छान छान आवरले, सगळे मस्त दिसत आहेत, गॉगल बिगल लावून सगळे रेडी आहेत. चला जाऊया देवदर्शनाला. खूप दिवसाची इच्छा होती आणि आत्या त्यासाठी यायची होती गेल्या 6 महिन्यापासून, तिला आत्ता वेळ भेटला. तर चला जाऊन येऊया आणि तुम्ही पण आमच्यासोबत असणार आहे, तुम्हाला पण आम्ही दर्शन घडवू. तर झालं का? वाव, झालं. झोपलं काय?
तेच तर तुमची तुम्ही करायचं असते, त्याच्या हात काढायचे, डोके काढायचे, पुन्हा लावायचे.
आम्ही पोहोचलो आता गाणगापूरमध्ये. खूप वेळ गेला, किती 3 तास लागले आम्हाला यायला, पण भारी वाटलं. हो ना गो, गर्दी, भयानक गर्दी आहे आज ना, रविवार आहे, पण आज इथे गुरु पौर्णिमेसारखंच काहीतरी उत्सव असतो, तो उत्सव आहे.
गर्दी आहे इथं पण.
तर चला आम्ही आलो पहिल्यांदा संगमावर, मागच्या वेळेस आलो त्या संगमावर येणं झालं नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं. मी ह्यावेळेस येताना पहिलं आम्ही आलो संगमावर. तर चला.
नदीत सोडू नका, असं कडेला लावायच्या.
वाटे का बरं?
आई असती गंगा मैया, आपण आईच्या डोक्यावर लावतो का मग दिवा? तसं नाही, कडेला लावायचं.
आणि आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही पहिल्यांदाच आलोय. बघूया, फार गर्दी आहे इथं, फार गर्दी.
पाणी
कुठे गेले हे आपले बाकीचे मंडळी? हो आता तिथं जावं लागेल आपल्याला. आणि हे आहे गाणगापूरचा संगम.
हॅलो, हाय.
या जाऊ डुबकीने मारून तुम्ही.
हे बघ, हे पण आले. बास ना, किती पुढे जाते सानू? बास आरू, बास आरू, बास आरूला मजा वाटायली. तीर्थाच्या ठिकाणी बघा ना किती स्वच्छता आहे. का लोक असं वागतात काय माहिती. आलोय आपण तर थोडंसं स्वच्छता पण ठेवली पाहिजे ना. खूपच कपडे कसले काय काय, खूप भयानक काय काय परिस्थिती आहे. पण पाण्याची बॉटल भरून घेते. घरी देवाला एक दिवस त्यांना आंघोळ घालायची. तीर्थाच्या ठिकाणचं पाणी शुद्ध पाणी असं तिची मान्यता आहे. आता बघा, हा दादूला येता येत नाही का? दादूला स्वतः तुला जायचं ते सांग ना. चौक दादा, तुला जायचं का? लाव गंध. ए लावून ठेवून का अश्विनी तो?
काय माहिती, आरो गंध लावायचंय का?
थांब आधी त्या मोठ्या बाळाला लाव. हे लावू दे ना.
हे काढ ना चप्पल असते. काढून जाऊन आले मी.
हा
हे कर ना आपण. हा?
वाव, किती छान. बर बर, ते बघ सानू माऊ काय करायले बघू. मस्त. तुला लावायचं का?
ಈಗ ಉಸುಕಾಲ ಪಟ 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 ನಡ್ರಿ.
वा
महादेव
काढायचं का इथं? करायचं तर इथं
पाणी घ्या यातले, वाळू घ्या.
आणि महादेव काढायचा, पूजा करायची.
हा हा, लगेच विसर्जन करा.
विसर्जन का करायचं मग पूजा?
ते असं लोक तुडीते ते करते ते.
अच्छा, म्हणून महादेव बनवायचा, पूजा करायची.
सहस्र कोटी महादेव शिवलिंग केल्याचं महत्व असतं. एक एक वाळूचा एक एक शिवलिंग.
होय, हा हा हा, करायचं म्हणजे प्रत्येक तीर्थाच्या ठिकाणी गेल्यास. बर बर, हा
जिथं गेलो तीर्थ मोका नाही सोडायचा.
बर, छान छान. बाबू तू पण लावली का धमी?
दादूला बोलव, दादू बोलव ना. ए
सगळ्यांनीच लावली आहे. ए दादू चल ना, दादू चल ना. Thank you. ए अश्विनी,
पाया पड शिवाय नमः.
तुझ्या तुझ्या देवाच्या पाया पड.
हो.
थांब एक मिनिट, पॅन्ट वर करू दे.
भोला
पाय पडला का? चला आता. पाणी में छोड़ना है, नहीं पानी में नहीं छोड़ेंगे, पानी संगमावर मस्त दर्शन झालं. म्हणजे इथे एक छोटस मंदिर पण आहे. बापरे, खालून चालत आलं तर दम लागला. तिथे छान आमची पूजा वगैरे झाली. चला आता मेन दर्शनाला जाऊया मंदिराकडे. तर संगमावरून मंदिराकडे आलो, अगदी 5 मिनिटात आल्यासारखा रस्ता आहे. आणि चला आता खूप गर्दी आहे आज, बघूया दर्शनाचं कसं होतंय काय होतंय. आणि ऊन पण खूप भयानक पडलंय आज. वहिनी काय म्हणताल उन्हाबद्दल?
लय ऊन आहे.
आहेत का खोटे खोट्याचं काय करायचं, जाऊ दे चल.
हे बघितले.
खोटा हाय.
अलीकडे अलीकडे ये जाऊन दे. अलीकडे ये. जरे फुलं पाया पड.
इकडे तोंड करून असतं
चालू इकडे या, पटपट पटपट या. मस्त दर्शन झालं. तिथं आम्ही पूजा वगैरे पण केली. आणि आज काय होतं ते पादुका कर्दळीवनात ठेवून दत्त महाराज गुप्त झाले होते. आज त्याचा दिवस आहे. जेवढे पौर्णिमेला महत्व असतं तेवढंच आज पण महत्व आहे.
अर्धी बाटली तोंडात घालली त्याच्या.
त्याच्यामुळे आज भरपूर इथे गर्दी आहे. तर मग पूजा वगैरे केली आणि डायरेक्ट दर्शन केलं. मस्त दर्शन झालं. अभिषेक म्हणायचं का ते त्याला पूजेला त्या?
रुद्र अभिषेक.
हो, रुद्राभिषेक. खूप छान पूजा झाली, खूप मस्त वाटलं. तर चला आता चाललो आम्ही रिटर्न.
कुठे आहेत आपण सध्या?
अक्कलकोट.
पोहोचलो. कसं चाललंय दिवस?
लय फास्ट चाललाय.
किती वाजले? 4. आजू काय म्हणशील, कसं वाटतंय?
एकदम चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, बोर होत नाहीये? शिवाय कसं वाटतंय बाहेर येऊन?
ऍसिडिटी झाली जरा.
सानूला कसं वाटतंय? होय अश्विनी काय बोलणार?
गार गार वाटतं मला. गार गार वाटतं. कसं वाटत?
कुणाला गार गार वाटतंय?
गार गार वाटत.
सगळे मस्त गंध फिंदाने भारीच दिसायला लागलेत.
आताच एवढं ऊन पडलंय.
हो, म्हणूनच तुला आत्ता चल म्हणलं होतं देवाला. हो ना.
1 तास आणि पाऊण तास, 1.75 तास.
आम्ही आलोय अक्कलकोटचं दर्शन करायचे, आणखी गाणगापूरहून आलोय, जेवणासाठी थोडा वेळ थांबलोय अक्कलकोटमध्ये.
आता किती झाले? आहे 1.75 तास, 4. आपण मंदिरातून 6ला निघू.
असल आता तिथं किती गर्दी आहे काय माहिती.
6ला जरी बाहेर पडलो तर 8 वाजता पोहोचू.
तिथून दर्शन करून पुढे निघणार. आणि काय झालंय, सकाळी नाश्ता केला, गाडीत बसलो, त्यांना ऍसिडिटी झाली नुसती. जवळ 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 सगळ्यांनाच होतंय ना, मला तर होतं प्रचंड.
काय
हो चला आता. कसं झालं देवदर्शन?
एकदम छान.
फार छान झालं. मला ते पूजा ते करून लय भारी वाटलं अहो.
भारी वाटलं.
खरंच भारी वाटलं.
म्हणले होते पैसे आणते भाऊ पैसे.
आरवचं सारखं चाललंय, फ्रुटी आणायची, थम्सअप आणायचं, हे पाहिजे ते पाहिजे.
अजून फ्रूट आणायचे का?
एवढी चिडचिड केली असते ना, इतके दोन दोन दिवस, 2-3 दिवस घरी मस्त राहिला आणि ओके आता कसं एडवणी करायला लागला.
2 झाले की. पैसे मासा करू का तुझा?
मी घेतलं होतं पालक पनीर. त्यानंतर इथे काय घेतलं आपण? मेथी बेसन, त्यानंतर चटणी, दही, डाळ तडका.
मेथी बेसन, चटणी, दही, डाळ तडका.
भाज्यांची टेस्ट एकदम मस्त आहे सगळ्या. काय झालं? ओ अयो अयो दमू.
म्हणतोय ते तुटन ना.
तिथं बसायला येऊ नको, जायचं आता आपल्याला, उशीर होतोय. चला निघा, चल चल ना बच्चा.
चल लवकर ये, खाली व्हिडिओ काढायचे, चल.
ए मी चालले. हा
ये चल आरव लवकर तू.
ए चला आता, चला. चल झालं आता. चलो आम्ही पोहोचलो अक्कलकोटमध्ये. हा का? चला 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 चला, गर्दी आहे, गर्दी आहे.
बाप्पा महाराजांचा वाडा. अरे इकडे बघ, आज फार परेशान केलं तू. का केलं? असंच परेशान करतात का कोणी? असंच परेशान करते का कोणी? किती परेशान केलं बघ ना. दर्शन झालं ना मेन मंदिरात नाही, पण इथे समाधी स्थानाच्या तिथे छान दर्शन झालं. होय.
तिथं नसतो गेलो तर आल्याचे लय.
<laughs> हा, छान झालं. एक 10 मिनिटाच्या आता दर्शन झालं. छोटीशी लाईन होती तेवढीच.
मार्ग दाखवला, चला आता.
स्वामींनीच मार्ग दाखवला. हो खरे.
हा.
<laughs>
म्हणजे तो म्हणला समाधीचं मंदिर लांब आहे.
आम्ही आलो होतो एकदा, म्हणजे खूप वर्ष झालं.
मी ते ऐकल्यावर माहित झालं, मला नव्हतं माहिती समाधी मंदिर.
हा, यांचे एक फ्रेंड होते इथं राहायला आणि मग आम्ही इथं आलो होतो. मग यांनी बोलवलं होतं, मग त्यांनी आम्हाला दोन्हीकडे पण दर्शन करवलं होतं. पण त्यावेळेस इथं काहीच नव्हतं.
हा हा, छान मूर्ती बसवली.
हा, काहीच नाही. हा, खूप साधं मंदिर, म्हणजे मंदिर हेच होतं, पण तिथं आता सुधारणा जास्त केली.
हा का?
पण कोणीच येत नव्हतं. म्हणजे आपल्या गावातलं मंदिर कसं असतं, लोकलचे लोक येणार, पूजा पाठ करणार, निघून जाणार, तसं होतं 8 वर्षापूर्वी.
हो, तस.
आणि आता एवढं तिथं पण भाविक यायला लागलेत ना, भयानक. खूप सुंदर दर्शन झालं इथं पण. आवर ना.
थांबा.
आज खूप मोठा दिवस होता, त्याच्यामुळे दोन्हीकडे पण खूप गर्दी होती. तरी पण आमचे दर्शन वगैरे सगळं वेळेत झालं. आणि ना आता मी आलो तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये आज काहीतरी प्रोग्राम होता असं ना, देवीचा गेटअप करून खूप गेले आधी रस्त्यावर पुढे. मग मला जेवढं दिसलं ना तेवढं मी शूट केले. आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो थोड्या वेळासाठी. तर हे बघा, हे भरपूर असे लोक तयार होऊन आले देवांच्या गेटअपमध्ये. काय प्रोग्राम होता माहिती नाही. तर चला आता डायरेक्ट मी भेटते तुम्हाला घरी गेल्यानंतर. आणि आजचा दिवस खूप सुंदर गेला, खूप छान दर्शन झालं. आणि होप सो तुम्हाला पण मी सगळ्या जर्नीचा पार्ट बनवला असेल. फक्त गाणगापूरच्या मंदिरात मला शूट करायला जमलं, मेन देवाच्या तिथे, बाकी तर सगळं केलं मी शूट. आणि आम्ही आलो आणि मला आता एवढी सर्दी झाली, बोलता पण येईना. 8-8:30ला चालू, मस्त स्वयंपाक केला. आत्तानं भाकरी पिठलं फार छान केलं होतं की नाही.
हम्म.
जेवण वगैरे केले आणि आता म्हटलं ह्या व्हिडिओचा एंड घ्यावा. आजचा दिवस खूप छान गेला. तुम्हाला दोघींना कसा गेला?
छान गेला, मस्त.
छान गेला. कसं झालं देवदर्शन?
भारी.
भारी झालं. हां, संजय आत्या पहिल्यांदा गेले होते गाणगापूरला आणि छान आहे देवस्थान, खूप गर्दी होती. पण आम्ही ना ते अभिषेक त्याच्यामुळे आम्हाला काय म्हणतात ते, काय काढलं आपण, हां पास काढलं.
आतून दर्शन बस. पास बी नव्हते पण ते अभिषेक केल्यामुळे आतून दर्शन दिलं.
हा, त्यांनी काहीतरी सेटिंग असते ती केली. पूजामुळे आम्हाला लवकर सोडलं. तिथं मस्त दर्शन झाले. अक्कलकोटला जे मेन मंदिर आहे तिथे आमचं दर्शन झालं नाही, कारण 5 वाजले आम्हाला तिथे जायला. तर तिथे त्यांची साफसफाई चालू होती, 6ला आरती सुरू होती आणि 6:30ला ते बोलले दर्शन चालू होईल. 1.5 तास रांगेत उभा राहावं लागत होतं. खूप ऊन होतं, गरमी, गर्दी, पोरं तर एवढी चिडचिड करायला लागले.
शेवटी आम्ही रायनीतनं बाहेर आलो. संजय पण ऐकायना तेवढी गर्दी म्हणल्यानंतर. आणि मग आम्ही जे समाधीस्थान आहे तिथे गेलो, तिथं खूप छान दर्शन झालं. आजचा दिवस सत्कार्य लागला हो का त्या, आणि यांचं येणं सफल झालं.
हो, नसतं झालं दर्शन तर तू तू वाटली असती.
<laughs> खरंय खरंय, आत्ताची इच्छा
पण भारी वाटलं त्या स्वामीचंच काहीतरी नियोजन तिकडं जा म्हणले असतील स्वामी.
<laughs> तिकडं जातच नाहीत आपण कधी म्हणून ना.
हा.
मस्त झाले दर्शन. मग अश्विनी आत्यासोबत तुझं बी दर्शन झालं. येत नव्हती, बळच आणलं होतं. भाव खाते आजकाल. आणि
<laughs>
ते भस्माचा डोंगर का काय बघायला राहिलं ना आपलं तिकडे ह्याला.
होय म्हणलीच नाही तू.
<laughs>
गाणगापूरला कसला डोंगर आहे संगमाच्या तिथे, तो बघायचा होता.
मग तू विचारून घ्यायचं ना कुठल्या साईडला आहे, कसं जावं लागतं काय.
हा, आणि मला खूप सर्दी झाली का तरी एसीनं बोलता पण येणं, गोळ्या वगैरे घेतल्या, डोकं खूप दुखायला लागले.
फोन लावला असता त्यांना दुपारी तर.
म्हणलं व्हिडिओचा एंड करा. आणि आत्याचं देवदर्शन झालं, जे किती मला वाटतं 6-7 महिन्यापासून घोकच होती तिची, आज एक इच्छा पूर्ण केली.
दुखायला लागलं तसं.
होय हां, फार आजारी पडली होती, तिला चिंता आता माझं कसं होईल आणि कसं नाही. ते मोठं तुळजापूरच्या देवीला भाग बांधून ठेवला मी, मला बरं वाटत मी भेटायला दर्शनाला येते.
<laughs>
हो ना, इथपर्यंत ती पुढं गेली होती, तिथून वापस आली.
हा. <laughs>
चला जोक सपाट, पण तुझ्या दोन्ही विश पूर्ण केल्या, मला पण भारी वाटलं. होय.
तुझा नाही हात पुरत माझ्याकडे.
चला, मलाच करायचं होतं त्या विश पूर्ण की नाही तुझ्या दर्शनाच्या.
हम्म.
आणि हो, आणि यायचं पण आत्ता नको म्हणत होती, परत येते परत येते.
स्वामीला तुझ्याकडूनच करून घ्यायचे.
म्हणलं ऊन पडणार आहे परतले, यायचं असेल तर आत्ताच चल, कारण ते दिवाळीपासून झालं येते येते येते. शेवटी कसं बसं घेऊन आले, मस्त झालं. आता उद्या जायचं प्लॅन करतायत. हिला म्हणते उद्याचा दिवस राहा, ती राहायला तयार आहे पण ही राहायला तयार नाही. बघू आता उद्या काय होते काय नाही. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करावं. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगाल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय एव्हरीवन. आता गोळी घेतली आहे, माझा घसा दुखतोय, डोकं दुखतंय, सर्दी तर खूप झाली. हां, मग वहिनी काय बोलणार नंदेबद्दल, नंदाव्यांबद्दल?
नाही.
नंदावे तर फार लाड करतात, तर काय आ
काय बोलू पण आहेतच तसे.
काहीच नको. कसे कसे?
भारी.
होय, कोण मी का ते? माझं नाही तर मी नाही, माझं नाही कधी नाव घेणार.
हम्म.
होय, मग माझ्याबद्दल बोल, ते भारी आहेत, मग मी कशी आहे?
तुम्ही बी भारी.
होय, मी खडूस आहे. आ
नाही हो.
भारी असले असते तरी ते चांगले नसते तर काय करू शकत असते.
हा.
हा, ते पण आहेच ना, भारी वाटतं त्यांना चांगलं म्हणलं रे.
हा, नाही तसंच असतं.
चलो करू एंड. आपल्या गप्पा चालू राहतात, व्हिडिओ एंड करते.